तर आता आपण बघणार आहोत अपूर्णांकाचा भागाकार. ठीक आहे, चला तर मग अपूर्णांकाचा भागाकार शिकूया. तर इथे बघा, हे बघा इथे एक भाकरी आहे, प्रत्येकाला चतकोर भाकरी द्यायची आहे. तर ही किती जणांना पुरेल? तर आपल्याला चतकोर माहिती आहे. चतकोर म्हणजे आपण एका भाकरीचे काय करणार, चार भाग, त्याच्यापैकी एक भाग म्हणजे चतकोर, बरोबर. हा अशा जर भाग किती जणांना पुरेल, तर ही एकाला, ही दुसऱ्याला, ही तिसऱ्याला आणि ही चौथ्याला. ही आपल्याला माहिती आहे की चौघांना ही पुरेल. तर आता आपण हे भागाकारात कसं मांडायचं, तर बघा आपण असं मांडतो की एक भाकरी भागिले काय करणार आहोत, एक चतकोर म्हणजेच किती, एक छेद चार. ठीक आहे, एकला एक छेद चारने काय केलं, भागलं, तर आपल्याला किती मिळतं उत्तर, की ही चार जणांना भाकरी मिळेल, हे आपल्याला माहिती आहे. पण इथे हे चार कसे आले, म्हणजेच इथे बघा चित्रात दाखवल्याप्रमाणे एका भाकरीचे चार तुकडे म्हणजे एक चतकोर चौघा जणांना मिळतील, बरोबर, चार जणांना मिळतील. तर आता बघा आपण याचं या अपूर्णांकाचं गुणाकारात रूपांतर करू, म्हणजेच कसं, एक गुणुले चार छेद एक बरोबर चार, आलं ना उत्तर चार. म्हणजेच इथे काय केलेलं आहे, एखाद्या संख्येला अपूर्णांकाने भागणे, बघा एखाद्या संख्येला अपूर्णांकाने भागणे म्हणजेच त्या संख्येला त्या अपूर्णांकाच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे. बघा गुणाकार व्यस्त आहे ना, आपण एक छेद चारचा गुणाकार व्यस्त काय काय काढू शकतो, बघा एक छेद चार आहे, याचा गुणाकार व्यस्त काय आहे, चार छेद एक, म्हणजेच भागणे म्हणजेच त्या संख्येला गुणाकार व्यस्तने गुणणे, तर तीच संख्या मिळते. ठीक आहे, म्हणजेच बघा इथे आपण काय केलं, एक भागाकाराचं रूपांतर आपण काय केलं गुणाकारात, आणि याचं गुणाकार व्यस्त काय येणार, चार छेद एक, छेदस्थानी कुठे जाणार, अंशस्थानी, अंशस्थानी छेदस्थानी, म्हणजे बरोबर चार. ठीक आहे, म्हणजेच एखाद्या संख्येला भागणे म्हणजेच त्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्तने गुणणे. ठीक आहे, चला तर आपण उदाहरणे सोडवूया. इथे बघा उदाहरण दिले सहा भागिले तीन छेद दोन. ठीक आहे, आता याचा आपल्याला भागाकार करायचा आहे, तर आपण कसं करणार, तर या भागाकाराचं रूपांतर कशात करायचं, गुणाकारात, आणि याचा काय करायचं आहे, गुणाकार व्यस्त करायचा आहे. म्हणजेच हा कुठे अंशस्थानी लिहायचा आणि हे अंशस्थानी असलेली संख्या छेदस्थानी, हा तुमचा गुणाकार व्यस्त. आता किती बघा, सहा दुने बारा, बारा भागिले तीन, अंश अंशाचा गुणाकार केला, छेदा छेदाचा छेद ह्याचा किती आहे, एक आहे, म्हणजे एक गुणुले तीन तीन. आता तीनने बाराला भाग जातो, चार त्रिक बारा, बघा चार आलं ना उत्तर. अशा प्रकारे हा भागाकार करायचा आहे. तर अजून आपण उदाहरण घेऊया. आता उदाहरण आपण सराव संच तेरा सोडवणार आहोत.
इथे होतं इथे आता आपण सरावसंच तेरा सोडवणार आहोत. खालील संख्यांचे गुणाकार व्यस्त लिहा. आता या सातचा गुणाकार व्यस्त काय असणार आहे? एक छेद सात. याचा छेदस्थानी काय असतो? एक. तो कुठे जाणार? अंशस्थानी. आणि छेदस्थानी कोण येणार? अंशस्थानी असलेली संख्या. ठीक आहे, तर याचा गुणाकार व्यस्त काय येणार आहे? तीन छेद अकरा, बरोबर. आणि याचा गुणाकार व्यस्त काय काय येणार आहे? तेरा छेद पाच. या संख्येचा गुणाकार व्यस्त काय येणार आहे? एक छेद दोन. या संख्येचा गुणाकार व्यस्त काय येणार? सात छेद सहा. ठीक आहे, तर आता आपण पुढे बघा खालील अपूर्णांकांचा भागाकार. तर पुढे बघा दोन छेद तीन भागिले एक छेद चार यांचा काय करायचं आपल्याला? भागाकार करायचा आहे. तर काय कसं करणार? दोन छेद तीन भागाकाराचं रूपांतर गुणाकारात आणि हे काय करणार आहात? गुणाकार व्यस्त. एक छेद चारचं गुणाकार व्यस्त काय येणार? चार छेद एक, बरोबर. चार दुने आठ, तीन गुणुले एक तीन, हे तुमचा भागाकार. ठीक आहे, पुढील उदाहरण बघा पाच छेद नऊ भागिले तीन छेद दोन. ठीक आहे, तर काय करणार? पाच छेद नऊ भागाकाराचं काय रूपांतर गुणाकारात आणि याचा गुणाकार व्यस्त. गुणाकार कधी येतो? याचा गुणाकार व्यस्त कराल तेव्हा गुणाकार व्यस्त येतो. याचा गुणाकार व्यस्त काय ना? दोन छेद तीन. अंशांशाचा गुणाकार पाच दुने दहा, नऊ त्रिक सत्तावीस. ठीक आहे, अशा प्रकारे हे उदाहरण सोडवायचे आहेत. तर पुढील उदाहरण बघा तीन छेद सात भागिले पाच छेद अकरा. तीन छेद सात गुणुले काय येणार? अकरा छेद पाच. अकरा त्रिक तेहतीस, सात पाचा पस्तीस. ठीक आहे, पुढे उदाहरण बघा अकरा छेद बारा भागिले चार छेद सात. अकरा छेद बारा गुणुले सात छेद चार, अकरा साती सत्याहत्तर.
बारा चोक अठ्ठेचाळीस.
अशा प्रकारे ही उदाहरणे सोडवायची आहेत. तर आता हे प्रकरण संपलं. पुढील भागात बघणार आहोत दशांश अपूर्णांक. तोपर्यंत धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.